आणि 7ला पिरसाय प्रसन्न पहलवान दोन ऐका. सेमी फायनल 2 1ला जय हनुमान प्रसन्न नियोजनाचा बादशाह पहलवान अण्णा जाधव महारुगडेवाडी ब्रह्मा पहलवान कुमटे गाडी क्रमांक 31 ची गाडी. 2 ला कुमारी अनन्या कुमार चेतन शेठ मस्के कुमारी यश विनय म्हात्रे शाकीर वालमा ग्रुप ओवले पनवेल गाडी क्रमांक 35 ची गाडी. 3ला हरणा देव प्रसन्न निहारिका राहुल जाधव वडगाव गाडी क्रमांक 43 ची गाडी. 4ला राजेंद्र सेठ गाडवे भोपडी भरत चव्हाण कुमठे गाडी क्रमांक 27 ची गाडी. 5ला गुड्डू शेठ पटेल अदनाथ शेठ पटेल तलोजा विजय कबुले शिरवळ गाडी क्रमांक 12 ची गाडी. 6ला भरत प्रसन्न मोर्या एंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम गाडी क्रमांक 15 ची गाडी. हा ही 32ची बघा वांजुळीची गाडी आली तिथे ठिकाणी ती गाडी बाजूला काढली जाते. आणि सेमी फायनल 2 तास क्रमांक 7 अर्जुन ग्रुप सावले यांचा घरचा साज काशानी नाथ गाडी क्रमांक 22 ची गाडी. हा या मदरातला सेमी 2 आहे.
तिकडे घे. शेवटचा 45 पळतोय आणि शेवटच्या 45 मध्ये लखनचं पुन्हा एकदा निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 45चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावली गाडी हरिभक्त पारायण वसंत तात्या गुरव पहलवान मारुती गुरव गुगाव मुळशी ही गाडी विजय विजेत्या बैलगाडी मालकाचं लखनचं हार्दिक अभिनंदन.
सेमी फायनल 3 ऐका. 1ला भैया सोनू जाधव महाराज.